202 पुरंदर-हवेली विधानसभेच्या निकालाचं चित्र स्पष्ट होत आहे. जवळपास 22 फेऱ्या झालेल्या आहेत. या मतदारसंघाच्या एकूण 30 फेऱ्या आहेत आणि 22 फेऱ्यामध्ये विजय बापू शिवतारे 38,000 मतांनी पुढे आहेत. हा मतदारांनी दिलेला कौल, विजय बापूंची कार्यक्षमता आणि या मतदारसंघामध्ये त्यांचं असणारं कामाचं विजन, मग त्याच्यामध्ये गुंजवणीचं पाणी असेल, विमानतळ असेल, राष्ट्रीय बाजार असेल, IT park असेल, त्याचबरोबर मित्रपक्षानं हातात हात घालून केलेलं काम भाजपानं, RPI, त्याच्यामध्ये इतर आमचे घटक पक्ष असतील, यांनी सुद्धा चांगल्या पद्धतीनं आम्हाला सहकार्य केलं आणि म्हणूनच खऱ्या अर्थानं आजचा विजय आम्हाला त्या ठिकाणी साजरा करता येतोय. एका बाजूला गेल्या 5 वर्षामधील विद्यमान आमदारांची निष्क्रियता, तर दुसऱ्या बाजूला विजयबापू शिवतारे यांची सक्रियता, कार्यक्षमता लोकांनी तुलनात्मकदृष्ट्या दोघांचा विचार केलेला असता प्रचंड मोठी तफावत दोघांमध्ये ही मतदारांना दिसून आलेली आहे आणि त्याचे प्रतिबिंब आपल्याला मतपेटीच्या रूपाने आज बाहेर पडताना दिसतंय. मला वाटतं 42 ते 45 हजार मताने विजय बापू निवडून येतील आणि गेल्या 5 वर्षाचा जो काय बॅकलॉग होता, बापूंनी जे काय स्वप्नातले काही प्रकल्प होते, त्यांचे ड्रीम प्रोजेक्ट ज्याला आपण म्हणतो, ते पूर्ण करण्याची संधी निश्चित पद्धतीने विजय बापूंना या रूपाने प्राप्त होणार आहे. आपण पाहिले की मध्यंतरी विजय बापू शिवतारेंनी शिंदे गटाकडे प्रवेश केला आणि शिंदे गटामध्ये प्रवेश केल्यानंतर या सासवड शहरासाठी 143 कोटी पाणी पुरवठ्यासाठी मंजूर केले. तुमच्या जेजुरी शहरासाठी सुद्धा 78 कोटी मंजूर केलेले आहेत. खालच्या भागाचा विचार केला हवेलीचा, तर हवेलीने सुद्धा या विजयामध्ये खऱ्या अर्थानं भक्कम पाया त्या ठिकाणी विजयासाठी उभारलेला आपल्याला पाहायला मिळतो. त्याच्यामध्ये सातत्यानं फुरसुंगी आणि देवाच्या उरुळीची पाणी पुरवठा योजना असेल, फुरसुंगी देवाच्या उरुळीची नगरपालिका असेल, म्हणजे जसं औरंगजेबाने जिजिया कर लावलेला होता देवस्थानावरती आणि प्रचंड मोठी आर्थिक पिळवणूक हिंदूंची होत होती, त्याच पद्धतीनं मालमत्ता कर अगोदरच्या सरकारने लावलेला होता आणि बापून तो एक ऐतिहासिक निर्णय करून घेतला की ग्रामपंचायतीला जो टॅक्स आहे त्याच्या दुप्पट फक्त टॅक्स घ्या, 12-12 पट टॅक्स तुम्हाला फुरसुंगीकरांच्याकडून आणि उरुळीकरांच्याकडून त्या ठिकाणी वसूल करता येणार नाही. आणि या सगळ्याचा परिपाक म्हणून आज विजय बापूंचा प्रचंड बहुमतानं विजय होताना आपल्याला त्या ठिकाणी दिसतोय. खरं तर या 5 वर्षामध्ये प्रचंड मोठे विकास बापूंच्या माध्यमातून पुरंदर हवेलीमध्ये घडेल आणि हा सर्वसामान्य जनतेचा विजय. जनतेनेच निवडणूक हातामध्ये घेतलेली होती. लोकसभेला जसं आपण महाविकास आघाडी महायुतीच्या मंडळींनी किती जरी कामाची पराक्रमा किंवा परिकाष्ठा केलेली होती तरी सुद्धा एखादी लाट आल्यानंतर त्या लाटेमध्ये कसं वाहून जाता येतं किंवा समोरचा कसा निष्प्रभ होतो ते आपल्याला दिसून आलेलं आहे. आणि म्हणून एक चांगला विजय पुरंदर हवेलीच्या जनतेने विजय बापूंच्या पारड्यात टाकलेला आहे. मनापासून सगळे जनतेचे, पुरंदर हवेलीच्या मतदाराच्या मनापासून आभार मानतो आणि मी या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
लाडकी बहीण त्याचा इफेक्ट झाला का?
लाडकी बहीण योजनेचा प्रचंड मोठा इफेक्ट महायुतीचं जर आज आपण पाहिलं तर 219 जागेवरती महायुती पुढे आहे. आणि मला काही वाटत नाही आता त्यात काय बदल होईल म्हणून. म्हणजे एवढा प्रचंड महायुतीचा विजय या महाराष्ट्रामध्ये होतोय, याचं खऱ्या अर्थानं तारणहार लाडकी बहीण योजना निश्चित पद्धतीने आहे.
काल काही ठिकाणी विजयाचे अभिनंदनाचे बॅनर लागले होते, त्याबद्दल काय म्हणाल?
ज्याला त्याला असं वाटतं की मी विजयी होणार आहे, पण टोपी खाली दलडे काय आहे कुणालाच सांगता येत नाही.
आणि 11च्या दरम्यान परत ते बॅनर पण काढले गेले, काय सांगाल त्याबद्दल?
असतात आता काही उत्साही कार्यकर्ते असतात, त्या पद्धतीने ते बॅनर लावतात. सुज्ञ माणसांच्या लक्षात आले की बाबा पराभवाच्या छायेत आहेत विद्यमान आमदार, त्यांनी ते काढून घेतले.
ज्यावेळेस बापूंनी फॉर्म भरला त्यावेळेला तुम्हाला आत्मविश्वास होता की आपलं सीट विन आहे?
हा, 100% आम्हाला विश्वास होता. आणि ज्या दिवशी फॉर्म भरले जातात उमेदवाराकडून त्याच दिवशी मतदारांनी ठरवलेलं असतं की कुणाला मतदान करायचं म्हणून. त्याच दिवशी बापूंना मतदान करायचा कल हा मतदारांचा होता.
मी असं ऐकलं की प्रत्येक मतदाराला ठरवून पैसे पण दिलेले आहेत, म्हणजे जे विद्यमान आमदार होते त्यांच्याकडून पैसे दिलेले आहेत, ते तुमच्याकडून काही तसं झालंय का? तुमच्या काही कानावर तसं आलंय का?
ना आमच्याकडून आम्ही पैसा बिसा अजिबात वाटलेला नाही कुठेही. त्या पद्धतीने कुठल्याही गावामध्ये शहरामध्ये चौकशी करा.
कोणाचा मोबाईल?
आम्ही विकासाच्या मुद्द्यावरती लढलो. बापूंचं विजन आणि गेल्या 10 वर्षामध्ये पुरंदर हवेलीमध्ये त्यांना जी काम करण्याची संधी मिळाली आणि जी कामं झाली त्याच्याकडं मतदार आकर्षित झाला आणि पुन्हा एकदा विजयबापू शिवतारे या पुरंदर हवेलीच्या विधानसभेच्या आमदारपदी निवडून यावेत ही सगळ्यांची भावना त्या ठिकाणी होती. त्या पद्धतीनं मतदारांनी कौल दिलेला आहे.
बापूंनी 1.5 महिन्यापूर्वी एक प्रेस दिली होती आणि त्या प्रेसमध्ये बापूंनी सांगितलं होतं, मी निवडून आल्याच्या नंतरनं 1.5 वर्षामध्ये गुंजवणी विमानतळ हे पूर्ण करीन. काय वाटतंय तुम्हाला, बाप्पू करू शकतील का?
100% बापू ते पूर्ण करतील. गुंजवणीच्या पाण्याच्या संदर्भानं त्यांचा प्रचंड मोठा अभ्यास आहे. एवढंच नव्हे तर अतिशय शीघ्र गतीनं 2 वर्षामध्ये ज्यावेळेस या महाराष्ट्र राज्याचे राज्यमंत्री म्हणून जलसंपदा विभागाचे त्यांनी काम करायला सुरुवात केली, 1.5-2 वर्षातच त्यांनी धरणाचं काम पूर्ण केलं. बंदिस्त पाईपलाईनसाठी सुद्धा 1200 कोटीची मंजुरी त्या ठिकाणी मिळवली. आणि आज युतीचं शासन येत आहे. देवेंद्र फडणवीस साहेबांच्याच माध्यमातून गुंजवणीसाठी एवढा मोठे 1200 कोटी प्रशासकीय मान्यता त्यांनी दिली होती. आज एकनाथ शिंदे साहेब होतील किंवा देवेंद्र फडणवीस साहेब होतील मुख्यमंत्री, दोघांच्याकडेही बापूंचं प्रचंड मोठं असं वजन आहे आणि निश्चित पद्धतीनं गुंजवणीचं पाणी या पुरंदरच्या शिवारामध्ये 1.5 वर्षात खेळल्याशिवाय राहणार नाही. ही बापूची भीष्म प्रतिज्ञा समजा. निश्चित पद्धतीनं बापू ते काम करतील.
विमानतळाच्या बाबतीत लोक म्हणतात आम्ही जागाच देणार नाही. मग
कंटिन्यू.
विमानतळाच्या संदर्भानं विजय बापू शिवतारे ज्यावेळेस या महाराष्ट्र राज्याचे जलसंपदा मंत्री होते, त्यांच्या कालावधीमध्येच छत्रपती संभाजीनगर विमानतळाची घोषणा झाली. त्यावेळेस देवेंद्र फडणवीस या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री होते. बराचसा विरोध शेतकऱ्यांनी त्या ठिकाणी जमिनी देण्यासाठी केला. मध्यंतरी लोकसभेच्या निवडणुकीच्या दरम्यान मुख्यमंत्री शिंदे साहेब आलेले होते, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार त्या ठिकाणी आलेले होते आणि त्यांनी असं जाहीर केलं की जोपर्यंत शेतकरी स्व इच्छेने जमिनी देत नाही तोपर्यंत विमानतळ त्या ठिकाणी होईल का नाही. जर शेतकऱ्यांनी जमिनी दिल्या तर निश्चित पद्धतीने ते विमानतळ होईल. परंतु बापूची दूरदृष्टी त्याच्यापेक्षाही मोठी आहे. समृद्धी मार्गासाठी स्वेच्छेने लोकांनी जमिनी दिल्या आणि त्या पद्धतीने तो समृद्धी महामार्ग तयार झाला. त्याच पद्धतीने विजय बापू सुखुशीने शेतकऱ्यांना जमिनी द्यायला लावतील आणि हा पुरंदरचा प्रकल्प विमानतळाचा या पुरंदरच्या भूमीवरती साकार झाल्याशिवाय त्या ठिकाणी राहणार नाही.
लीड 22च्या आताच 22वी फेरी झाली, त्या संदर्भात
हा, 22व्या फेरीमध्ये साधारणतः 24,000 मताचं लीड आम्हाला त्या ठिकाणी. अजूनही 8 फेऱ्या बाकी आहेत. सासवड जिथं विद्यमान आमदारांचं गाव आहे तिथं आम्ही 3-3.5 हजार मतांनी कमी पडतो साधारणतः. परंतु ग्रामीण भागामध्ये आमचे जिल्हा परिषदचे 4 गट आहे. चारही गटामध्ये आम्ही साधारणतः 12,000 मतदान त्या ठिकाणी मताधिक्य घेऊ आणि साधारणतः 45,000 मताच्या आसपास, 42,000 मताच्या आसपास विजय बापू शिवतारे पुरंदर हवेलीमधून विजयी होतील, याच्याबद्दल माझ्या मनामध्ये बिलकुल शंका नाही.
धन्यवाद.